नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे, सायली अर्जुनला म्हणत असते, तुम्ही मला इग्नोर करत आहात का, माझ्याकडे दुर्लक्ष करत आहात? यावरती अर्जुन सायलीला म्हणतो, अजिबात नाही, इथे तर मी असा विचार करत आहे की इथे आता अर्जुन सर असा नावाचा कोणच व्यक्ती नाही आहे. यावरती सायली म्हणते, अरे बापरे, मग तुम्ही कोण आहात? तर यावरती अर्जुन म्हणतो, आता ते तुम्हीच ठरवायचं मी कोण आहे. सायलीच्या ही गोष्ट लक्षात येते आणि सायली अर्जुनला अहो अशी पूर्वीसारखी हाक मारते. आता ही हाक ऐकून अर्जुनला मात्र खूपच भारी वाटतं आणि अर्जुन खूपच खुश झालेला आहे. तर सायलीसुद्धा इथे लाजून बेहाल झालेली आहे हे पाहायला मिळणार आहे. तर सायली खूप छान त्याला आहो म्हणते. आहो म्हणाल्यानंतर अर्जुनला इतकं भारी वाटतं की तो एकदम स्वप्नांच्या दुनियेत निघून गेलेल्यासारखं वागायला लागतो आणि तो गाडी चालवत असताना त्याचं भान कुठेतरी हरवतं आणि ते दोघेही एकमेकांच्या हातामध्ये हात देतात आणि दोघेही एकमेकांसाठी बनलेले आहेत असं खूप लाजत गाजत ते दोघेही एकमेकांकडे पाहत असतात आणि अर्जुनला मात्र इथे आनंद झालेला आहे. तर अर्जुन आणि सायलीची जोडी तुम्हाला कशी वाटते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.